जीएसटीचा जो बदल झालेला आहे तो अतिशय एक महत्वाचा निर्णय या देशासाठी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलेला आहे. आणि म्हणून तो जीएसटी मध्ये जो झालेला बदल आहे तो समाजातल्या प्रत्येक घटकांना त्याच्यामुळे खूप मोठा न्याय या ठिकाणी मिळणार आहे. पूर्वीचं जे काय अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जो होता तो त्यांनी बदल करून आता पाच आणि बारावर आणल्यामुळं सगळ्या क्षेत्राला म्हणजे एकतरी त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल, आरोग्य विभागाला होईल, शिक्षणासाठी सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा होईल आणि ऑटोमोबाईल्स आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या सगळ्या वस्तू करांच्या संबंधित सुद्धा त्याचा खूप चांगला फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून हा जो झालेला बदल आहे तो आपल्या सर्वांच्यासाठी खूप महत्वाचा बदल आहे. त्याच्यामुळे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींचं आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आपण आभार मानलं पाहिजे, धन्यवाद दिला पाहिजे, त्यांचं अभिनंदनही करूया.